अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील एक हजार आठशे एकोणपन्नास शेतकऱ्याचे खरीप हंगाम दोन हजार वीस मंजूर पीक विम्याचे चार कोटी बावन्न लाख छप्पन्न हजार हे पीक विमाचे अद्यापही मिळालेले नाहीत. गेल्या दोन हजार वीसपासून ही रक्कम शासन दरबारी धुळखात पडलेली असल्यामुळे ती रक्कम तातडीनं शेतकऱ्यांना भेटाव यासाठी आज रोजी विभागीय आयुक्त अमरावती यांना या संदर्भात निवेदन दिलेले आहे. जवळजवळ साडेचार कोटी रुपयाचा हा विषय असून या संदर्भात जर तातडीनं कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर येत्या काळात संबंधित शेतकऱ्यांना घेऊन उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज रोजी विभागीय आयुक्त यांना देण्यात आलेला आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.